नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो काही आहे तो वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर याच माध्यमातून आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा लाडकी बहीण योजनेचा GR आहे जो 2 मे 2025 रोजी प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तर याच माध्यमातून जो काही लाडकी बहीण योजनेचा निधी आहे तो निधी वितरित करण्याबाबतचा GR आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी जो काही निधी हा आखण्यात आलेला होता तर तो निधी आपण इथे पाहणार आहोत की 396 कोटी इतका तरतूद करण्यात आलेला निधी आणि त्याच माध्यमातून 410 कोटी एवढा निधी हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने अर्थसंकल्पीय निधी वितरित करून महिला व बाल विकास विभागास उपलब्ध हा केला गेलेला आहे. तर याच माध्यमातून मित्रांनो 410 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि याच माध्यमातून जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांना हा हप्ता पडायला पण सुरुवात झालेली आहे. आणि याच माध्यमातून जे काही पात्र लाभार्थी असून सुद्धा त्यांना हप्ता पडला नसेल तर कदाचित या 1, 2, 3 दिवसामध्ये म्हणजे 4-5 दिवसाअंतर्गत त्यांना हप्ता पडला जाईल. कारण की या माध्यमातून जी काही योजना आहे, जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांना थोडे थोडे करून त्यांना हा हप्ता पडला जात आहे. आणि याच माध्यमातून जो काही हा हप्ता त्यांच्या संलग्न बँक खात्यात म्हणजे आधार लिंक असेल त्याच खात्यामध्ये हा हप्ता पडला जात आहे. म्हणजे एप्रिल महिन्याचा हा 10वा हप्ता लाडकी बहीण योजनेचा पडलेला आहे. आणि याच माध्यमातून आपला हा व्हिडिओ बनवलेला आहे की ज्याला कोणाला हप्ता पडला नसेल त्यांना पण या 1-2 दिवसामध्ये हा हप्ता पडून जाईल. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचं काम केलेलं आहोत मित्रांनो. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नातेवाईकांना, मित्रांना, आपल्या लाडकी बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. त्यांना पण एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल की आता जो काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो वितरित झालेला आहे आणि याच माध्यमातून काहींना मिळाला असेल, काहींना मिळाला नसेल, परंतु त्यांनासुद्धा लवकरच हा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.